नमस्कार मंडळी, गावाकडचं किचन या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं सर स्वागत बरं का. खूप दिवसानंतर आपण आता या चॅनलवरती आपल्यासोबत आज शिवाजी नाना चौधरी आलेले आहेत आणि ते खूप मोठे बागायतदार आहेत या ठिकाणचे.
शिवाजी
छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचं गारखेडा गाव आहे आणि ते आपल्या शेतामध्ये खूप साऱ्या रानभाज्या येतात, त्या रानभाज्या ते कायम करत असतात. आणि आज त्यांचं आपण ज्या रानभाज्या आहेत, कोणकोणत्या रानभाज्या त्यांनी खाल्लेल्या आहेत, त्यांच्या काळात काय परिस्थिती असायची आणि त्याचं महत्त्व काय आहे आणि आजकालच्या पिढीला ते महत्त्व कळावं, रानभाज्यामध्ये कोणते घटक जास्त असतात, कॅल्शियम कोणते असतं. तर आपल्याला नाना आपल्या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे बरं का.
यूट्यूबतर्फे मी तुम्हाला सर्वांना नमस्कार करतो.
हां.
आणि जे आपल्या शेतात रानभाज्या आहे या शरीराकरताना आरोग्य चांगले आहे बुवा, आपल्याला काय काय मिळतं काय काय नाही त्याच्यापासून. आता ही जी भाजी आहे,
हां, ही कोणती भाजी आहे?
ही तांदूळजाची भाजी, ह्या भाजीला हिरवी आहे, हे याच्यामध्ये आणखी एक लाल आहे, दोन भाज्या, तांदूळजाची भाजी दोन आहे, तर एक हिरवी आणि एक लाल.
हां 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 हां, म्हणजे दोन भाज्या. हां, एक हिरवी आणि एक लाल. हां हां
तर या हिरव्या भाजीचं असं आहे की बुवा हे खाल्ल्यानंतर शरीरामध्ये जे तुमचे जीवाणू समजा शरीराला त्रास करणारे हे नष्ट होते आणि हे
हां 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 हां, म्हणजे आजारी पडण्यासाठी जे आपले आजारी आपण पडतो तर ते खाल्ल्यानंतर आपण आजारी पडत नाही आणि शरीरात आपली हां
हा थंड हा तकलीफ कमी होते आपल्याला. आता याच्यापासून असं आहे की फक्त ह्या खायला 2 ते 3च महिने मिळते, जून, जुलै, जून, ऑगस्ट असे 2-3 महिने समजा, 3 महिन्यानंतर भाजी मिळत नाही आपल्याला खायला.
हां, बरं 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 बरं. कोणत्या कोणत्या महिन्यात? हां, बरं बरं बरं. हां हां हां
मग हिचा फायदा असा आहे की बुवा हे खाल्ल्यानं थंडी ताप
हां, बरं, हां,
तुम्हाला असं बरेच आजार कमी होऊ शकते त्याच्यापासून, या भाजीपासून.
बरं बरं बरं, म्हणजे बरं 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 बरं.
काय त्या रानभाजी काय
पण ह्याचा विषय असा आहे की आता आपल्याला उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये खायला भेटते का भाजी?
नाही भेटत पावसाळ्यामध्ये, फक्त 4 महिने.
फक्त पावसाळ्यामध्ये भेटते. बरं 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 बरं.
हां,
मग तुम्ही तुमचं वय किती आता?
आता मग जवळपास 69 वर्ष, 69 वर्ष आहे तर मला खातो आम्ही आता जवळजवळ समजा त्या 2 महिने 2-3 महिन्यामध्ये तर हप्त्यातून 2-3 वेळेस करता, काय काय 2-3 वेळेस.
हां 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 हां, तुम्ही भाजी घरात करता. बरं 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 बरं. त्यामुळे तुम्हाला कधी दवाखान्यात जावं लागलं का नाही?
नाही नाही, काही विषय नाही दवाखान्याचा. काय
मी जवळजवळ नानांच्या 2 वर्षाच्या संपर्कात आहे. मी त्यांच्या संपर्कात कंटिन्यू असतो, त्यांच्याबरोबर असतो. आम्ही फिरतो, एका ठिकाणी फिरायला पण जातो. पण ते ज्या ज्या वेळेला मला भेटतात तर कधी असं मला वाटलं पण नाही की ते आजारी आहेत कधी असं.
हसे हसले बुवा, काही असं दुःखी नाही.
हां, हास्य नाही आहे, नाही तर कधी नाराज येते. आणि त्यांची दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे एवढं वय होऊन सुद्धा सगळे दात व्यवस्थित आहेत, त्यांना कुठला आजार नाही आहे.
कान डोळे सारे व्यवस्थित आहे काय बघ थोडं का.
हां, बरं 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 बरं. आणि आता ही जी भेंडी आहे, या भेंडीचा विषय काय नक्की मला सांगा जरा.
ह्या भेंडीचा विषय असा आहे की बुवा ही गावरान भेंडी,
हां हां, त्यामुळे एवढी मोठी भेंडी झाली आहे.
हा गावरान भेंडी
बरं बरं बरं. पण शहरात जर अशा लोकांनी या भेंड्या जर बघितल्या तर लोक म्हणते हे बाबा काय दुसरं काय वेगळं काय आणलेस का काय तू?
घेणार नाही,
हा
ही गावरान ही रानच भेंडी काय, हिला कोणत्या प्रकारचं खत नको, तुमची स्प्रे नको, औषध नको कोणचंच, काय कीटकनाशक कोणचंच नको हिला, काहीच नाही बा.
बर, हां हां, बर, हां, बर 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 बर, हां, बर, हां हां
हिला थ्रिप्स नाही, रोग नाही, काही नाही, काही नाही.
हां हां हां
हिच्यामध्ये हिचा फायदा असा आहे,
हां,
तुम्ही बिगर तेलाची जरी केली, बिगर ऑइल ना टाकता केली तरी चविष्ट लागते.
अरे वा, हां हां हां, अरे वा,
दुसरी गोष्ट, ही निब्बड झाली, हिला सोलून काढायचं, हिला सोलून काढ, याच्यामध्ये दाणे निघतात, त्या दाण्याची आमटी केली.
हां हां हां, बर बर बर, हां
पण याच्या साहेब याच्यामध्ये एक एक आहे, याच्यामध्ये कॅल्शियम आहे.
हां, अरे वा, हां, मग त्याचा कॅल्शियमचा फायदा आपल्याला काय काय होतो?
हा, या याच्यामध्ये कॅल्शियमचा फायदा असा होतो की आपलं गुडघे, हे सांधे ठणकणे, हातपायाला समजा असे गोळे येणे बा, कॅल्शियम मध्ये दुखते शिरा, त्याच्यापासून हे तिचा फायदा आहे भेंडीचा.
हां हां, बर बर बर, हां, बर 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 बर,
आणि तुमच्या जर तुम्ही रोज आहारात खाल्ली समजा ही, तर तुमच्या जेवणाला सुद्धा फरक पडतो.
हां, वा वा, हां, जास्तच खाणार.
तुम्ही एक चतकुर पोळी जास्त खाणार या भाजीबरोबर, इतका फायदा आहे या भाजी काय.
बर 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 बर. मग आता ही भेंडी मी तर कुठं पाहिली नाही अजून. तुम्ही आता सांगितल्यानंतर या भेंडीचं मला महत्त्व कळालं.
हाय,
मग तुमच्या शेतात बरेचसे लोक नेत पण असतील भेंडी, म्हणजे वयस्कर लोक नेतात का?
हा नेते ना, नेते, हा नेते, नेते, वयस्कर लोक नेते, वयस्कर लोक.
हां हां, ज्यांना ज्यांना
<laughs> नवीन माणूस खात नाही हिला, कसं काही हिला पळ नाही, कशी काय भेंडी बाबा ही भेंडी, भेंडी तर एवढीच पाहिजे.
हां हां, <laughs> बरोबर बरोबर. कारण का आपल्याला लय जास्त म्हणजे आपली जी रेग्युलर भेंडी असते ना ती जास्त असते आपल्या साईजला इथपर्यंत असते.
इथली मोठी
हां हां, 6 इंच असते.
6 इंच, 5 इंच, 6 इंच, हा ही जवळजवळ 10 इंच झाली आता भेंडी.
हा ना ना ना, म्हणजे या भेंडीचं खूप महत्त्व आहे.
<laughs>
म्हणजे आपल्या शरीरात जर कॅल्शियम वाढवायचं असेल तर आपण ही भेंडी जिला आपण जुन्या भाषेत गावठी भेंडी म्हणतो आपण, म्हणजे आता तुम्हाला ही भेंडी कुठंच बघायला भेटणार नाही.
हा आहे खूप गावठी भेंडी
तुम्ही कुठल्या बाजारात गेला, मंडीत गेला तर ही भेंडी तुम्हाला भेटणार नाही कुठंच.
नाही ना, नाही आहे, नाही नाही आहे,
आणि ह्याचं बी तुमच्याकडे कधीपासून आहे मग?
बरेच वर्षापासून आहे, जवळजवळ 30 वर्षापासून आमच्याकडे.
हां हां, अरे वा, मग तुम्ही घरगुती खाण्यासाठी भेंडी लावताच.
हा 30 वर्षापासून. आणि तिचा साहेब एक फायदा आहे पुन्हा, पूर्वी गुऱ्हाळ होती, गुऱ्हाळ, मग ते गुळ तयार करताना ते काय करते, ते हे झाड सुद्धा कामात येतं, त्याचं ठेचून टाकायचं त्याच्या गुळामध्ये, भेंड्या खायच्या खायच्या आणि
हां हां, गुराळ, हां हां हां, अरे वा, हां, झाडाचं रस पिळायचा आणि तो गुळामध्ये टाकायचा.
हा रस पिळायचा आणि गुळामध्ये टाकायचा, ते गुळ खाऊ,
त्यामुळे त्या गुळामध्ये काय होतं त्यामुळं केल्यामुळं?
ते गुळ केमिकल नाही त्याच्यामध्ये, समजा ते शरीर चांगलं आहे ना, केमिकल नाही याच्यामध्ये.
हां हां हां, बरोबर,
आज बी जे काही समजा बऱ्याच ठिकाणी चालू आहे गुऱ्हाळ, आणि त्याच्यामध्ये मागणी करते भेंडी करताना, आणून द्यावं काय.
हां हां, ह्या भेंडीचं झाड आम्हाला आणून द्या. हां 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 हां, मग तुमच्या काळात बरेचसे लोक घेऊन जात असतील.
आता नेलं मी इकडे आमच्याकडं, हे न्यायचं ना,
म्हणजे ह्याचा विषय असा आहे की ह्या भेंडीला त्यावेळेस मागणी पण होती आणि परत ते झाड जे असेल त्या झाडाचा रस त्या गुळात टाकण्यासाठी उपयोगीच होता. म्हणजे जे आपल्या आपण गुऱ्हाळा बोलतो, गुळ बनवतात तिथं, त्या ठिकाणी झाडाचा उपयोग रसाचा त्या ठिकाणी केला जायचा. बरोबर ना ना?
बरोबर आहे ना, केमिकल नव्हतंच ना पहिले त्याच्यामध्ये गुळामध्ये काय
हां हां, म्हणजे आता हे केमिकलचे गुळ वगैरे आले, त्यावेळेस काय केमिकल वेमिकल हा विषय तुमच्या होता का?
नाही, काहीच नाही, विषयच नाही, काही नाही.
हां, आता आता सध्या खूप अवघड झाले, सगळं केमिकल झाले.
केमिकल आहे आता, केमिकल काही का आता केमिकल.
बरोबर बरोबर. म्हणजे ह्या भेंडीचा फायदा खूप आहे.
हो.
म्हणजे तुम्ही सुद्धा ह्या गावरान भेंडीचा उपयोग तुमच्या नित्य आहारात करा. तुम्हाला ह्याच्यामुळं कॅल्शियम मिळेल, तुम्ही आजारी पडण्याचं प्रमाण कमी होईल आणि तुमचे गुडघा सांधेदुखी असेल, वेगवेगळे आजार असतील तुम्हाला, त्याच्यापासून तुम्हाला दूर राहता येईल. बरोबर ना?
हा, जेवण जर कमी होत असेल जेवण चुटकून वाढून तुमचं.
आणि जेवणसुद्धा तुमचं ह्या भेंडी खाल्ल्यामुळं वाढणार ना. जसं नाना म्हणाले, ही भेंडी काढल्यानंतर ह्यात खाली ह्याच्यात जे बिया असतात त्याचं बियाचं कोणतं काल म्हणा, खळगुट, त्याला आमटी म्हणतात आणि त्याला दुसरं भाषा खळगुट, खळगुट पण म्हणतात.
आमटी करायची. हा, खळगुट पण म्हणता मराठी भाषेत खळगुट आहे काय?
हां, पण ती जर भाजी केली तर ती सुद्धा खूप आयुर्वेदिक आहे, आपल्या आहारात ती खाल्ली पाहिजे. आता ना ना आता ही जी तुम्ही गवतासारखं काय आणले मला काय कळानाच बघा, ही काय विषय आहे नक्की?
हे
हा
हे ते गवत जे म्हणता ना तुम्ही, तर ह्यो केना म्हणते याला, केना, रान केना, रान केना.
हा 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 रानक्याना. बरं. हा
त्याच्यामध्ये दोन प्रकार आहे, यालाच आहे
हा वेलाच आहे की.
हा, आणि एक असा उभ्या झाडाचा असतो.
बर. हा, मग सरळ असतं ते.
हा, त्याला एक इचका म्हणते त्याला मराठी भाषेमध्ये.
इचका.
पहिले जुने शेतकरी काय म्हणायचे, इचका इचका म्हणजे असं.
हा हा बर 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 बर.
हा, तर ते इचक्याची भाजी किंवा हे केण्याची भाजी तुम्ही जर खाल्ली, आम्ही तर खातोच, पण तुम्ही जर खाल्ली तर तुम्ही काय करा, याचा एक अनुभव घ्या बा.
हा बर बर बर. हा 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 बर.
4-5 वेळेस खाऊन पहा, तुमच्या गुडघ्याला
हा हा
हातपाय ठणकणे, हे मानाचे जे दुखत तुमचं, या हा पाठीचा कणा दुखतो, याला सुद्धा उपयोगी.
हा मानेचा पाठीचा कणा दुखतो. हा, म्हणजे मग काय काय मणक्याचा त्रास असतो, पाठीचा त्रास असतो, सांधेदुखी असते, त्यासाठी हा केना.
हा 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 हा
मग हे मला काय काय मला सांगा, हा हे जे जे आहे केनाचे जे पान आहेत आणि हे देठ आहे, ह्याची भाजी नक्की कशी करतात नक्की?
हा
म्हणजे हा, हे पानं काढायची ह्याची.
पानाची, पानाची. हा हा, ही पानं काढायची, ही पानं आहे ना, हा हा हा, पानाची भाजी करायची.
हा, एक अशी पाने काढायची. बरं बरं बरं. हा
जशी आपण मेथीची भाजी करतो ना, मेथीची भाजी करतो बुवा, आणि बरं काड्या फेकून द्यायच्या, कावळ्या काड्या चुरायच्या समजा, अशी भाजी करायची.
बरं बरं बरं. हा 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 बरं बरं बरं. हा
एक तुम्ही पातेल्यात केली वर त्याला चालती.
हा हा
आणि पुन्हा तुम्ही त्याला काय करा,
हा
त्याला पाण्यात ना करू त्याला तुम्ही कोरडी करा तयार कोरडी, आणि तिची खोंबा तिची टेस्ट कशी लागते.
हा हा वा वा वा.
आणि पुन्हा ती इचका म्हणतो मी, ते उभी उभी असं उभी येल नको, इचका त्याचं नाव असं इचका आहे.
हा, म्हणजे उभी उभी. हा हा बरं बरं.
तर तिची भाजी पण तुम्ही काय करा, ती ओल्ली करा, आपल्या चुक्याच्या भाजी भाजी लागते.
हा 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 बरं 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 बरं.
तर त्याचे बी असे फायदे आहे की, त्याचे फायदे असे की बाबा तुमच्या शरीरात जे थकवा समजा असा तुम्हाला वाटत असं जडपणा, हां, आळस आला, फ्रेश, त्यांना फ्रेश होतं तुमचं पोट, आळस, असे त्याचे बरेच उपयोग.
त्याचे पण लय फायदे. हा, काय काय फायदे त्याचे? हा, आळस आलाय, थकवा आलाय. बरं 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 बरं. हा म्हणजे ह्याचा उपयोग पोट साफ होण्यासाठी पण होतो.
हा, होतो होतो.
म्हणजे आपला जर गॅस पकडला असेल तर हे त्यासाठी गुणकारी खूप.
हा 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 हा, गुणकारी आहे.
म्हणजे तुम्ही मंडळी बघताय की जुन्या लोकांना, जुने लोक त्यावेळेस दवाखाने नव्हते, मग पर्याय म्हणून काय तर अशा वेगवेगळ्या ह्या रानभाज्या खायच्या. मग तुम्ही मला एक सांगा, ह्या भाजीतून सांधेदुखी असेल, पाठीचा कणा असेल, मणका असेल, आपण मान दुखत असेल, वर शरीरात थकवा येतो, आळस येतो, हा दूर होतो. त्यामुळं ही भाजी आहारात खाल्लीच पाहिजे. मी तर बघा आज मस्तपैकी इथं आलोय, छानपैकी म्हणजे लय भाजी नेणार इथनं, 2 दिवसाची भाजी नेतो बघा, सकाळ संध्याकाळ. ना ना ही भाजी खातो जाता.
हो, खाणं खाणं लय
हा तुम्ही घरी नेता का नाही मग कसं काय का?
नेतो ना घरी वा.
हा
हप्त्यातून 2 वेळेस खातो आम्ही भाजी, आम्हाला आवडत येत नाही ती.
वा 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 वा. जुनी माणसांनी पण बरं का हे सगळं तुम्हाला आमची नवीन पिढीला काय विषय आहे, ह्या भाज्यांचं महत्व जास्त नाही आहे, कारण काय आम्ही या रानभाजी कधी खाल्ल्याच नाहीत.
नाही नाही, आणि मिळत बी नाही ते.
आता तुमच्या माध्यमातून आमचे जे प्रेक्षक आहेत ना त्यांना या भाजीचं महत्व कळणार आहे. तर मंडळी तुम्ही आमच्या चॅनलवरती आमचे आपले नाना प्रत्येक वेळी आपल्या चॅनलवर येत राहतील. तुम्ही ह्या भाज्यांचं महत्त्व कसं वाटलं, काय वाटलं, त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवर कमेंट करा, सांगा आम्हाला. बरं नाना, आता हे जे टोमॅटो आहे तुमच्याकडं, हे असं गोल गोल टोमॅटो आहे, ह्याचा काय नक्की विषय?
हा हा
हां
याचा विषय असा आहे की दुसऱ्या हायब्रिड टमाट्यापेक्षा हा गावरान टमाटा आहे.
हां, गावरान टोमॅटो, ओके, बरं. हां हां
याला शेव शेव म्हणून अशी जाती, हा व्हरायटी.
हां, व्हरायटी. हां
काही दुसऱ्या टमाट्याची भाजी खातो मी, ही हायब्रिड टमाट्याची असती आणि याची भाजी खा, हा ते लांबूळ टमाटो हायब्रिड गोल आहे, गावरान आहे.
हां हां, ते उभं गोल टोमॅटो असतो टोमॅटो, हायब्रिड टोमॅटो. हां, हे गोल गावरान टोमॅटो आहे. हां हां हां, बरं.
आता याची मागणी आहे गुजरात,
हां, दिल्ली.
दिल्ली, आता सध्याच
हां हां, म्हणजे का बऱ्याचशा राज्यांमध्ये याची मागणी असते.
हा आहे भरपूर राज्यातली.
मग ह्याचं मागणी जास्त असण्याचं कारण काय बरं?
तर याचं जे किसानचं ज्यूस बनवतं, हा तर त्याच्यापेक्षा समजा हे आणखीन शरीरा करताना तुम्हाला तुम्ही याची भाजी करा, तुम्हाला शरीरामध्ये आणखीनच तुमचं जे जीवन आहार आहे समजा खाण्याचा तो वाढू शकतो आणखीन तुम्हाला काय.
हां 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 हां, बरं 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 बरं.
आणि तुम्हाला दुसऱ्या भाजीपेक्षा हा जीवनसत्व जादा आहे दुसऱ्या भाजी
जीवनसत्व जास्त आहे त्यात. आणि दुसरी गोष्ट, मी आता आमच्या भागात सातारा भागात हे टोमॅटो नाही आमच्या इकडे जास्त होत.
नाही. तुमच्या गावरानी हे हायब्रिड
आमच्याकडे ते हायब्रिड होतं. हायब्रिडचा विषय काय, ते टोमॅटो एवढं कडक नसते, हे टोमॅटो कडक आहे.
नाही.
पण आता हे दिल्लीला, हरियाणाला, बऱ्याचशा राज्यामध्ये इथनं तू जाते टोमॅटो, तुम्ही मला सांगितलं मगाशी, इथले बरेच शेतकरी टोमॅटो करतात. मग हे ट्रान्सपोर्टिंगसाठी इथनं 4 दिवस 5 दिवस दिल्लीला जायला लागतात, तर हे कडक असल्यामुळे त्याचा फायदा पण चांगला आहे व्यापाऱ्यांना.
हा चांगलं पाहिजे. 8 दिवस खराबच होत नाही ती, डायरेक्ट 8 दिवस खराब होत नाही आमच्या वावरातून तोडून.
हा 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 हा. तर मंडळी, नानांनी आपल्याला बरं का सर्व रानभाज्यांची माहिती एकदम व्यवस्थित सांगितलेली आहे. तुम्ही पण ती माहिती बघितल्यानंतर त्या भाज्या तुमच्या आहारात आल्याच पाहिजेत, कारण का त्या भाज्यांपासून तुम्हाला खूप सारे फायदे आहेत. आणि नाना तर नानांच्या घरी ह्या भाज्या आठवड्यातून 2 वेळा करतातच, म्हणजे स्वतः शेतामध्ये ह्या रानभाज्या येतातच. आणि भेंडीसारखी जी भेंडी जी आहे आपली, ही गावरान भेंडी ती स्वतः त्यांनी लावलेली आहे. परत गावरान टोमॅटो त्यांनी स्वतः लावलेले आहेत. आणि त्यांच्या शेतामध्ये आम्ही आता फिरून सगळीकडे आलो.
अजून भाजी आहे ना.
हां, बरोबर भाज्या आहेत. तर आपल्या शेतामध्ये कोणकोणत्या रानभाज्या अजून आहेत बरं?
अजून एक फांदाची भाजी, एक गुळवेल आहे, गुळवेल, पुन्हा अजून एक कोरफड आहे, आणि एक अजून बऱ्याच अशा भरपूर भाज्या आहे, रानभाज्या भरपूर आहे आणखीन काय.
हां हां, गुळवेल. हां हां हां, भाजी आहेत. बरं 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 बरं. हां हां,
आता ते आणू आपण द्यायला सारे, तुम्हाला दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू पुरं काय काय भाज्या बुवा, कशा कशा आहे, हे कशा करावं लागते ना आपल्याला, तुम्हाला कशा खावं लागन ते पूर्ण तुम्हाला, हा कशा बनवायच्या या ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून देऊ तुम्हाला आता.
बरोबर. कशा बनवायच्या, काय बनवायच्या. तर मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये नाना आपल्याबरोबर भाजीच बनवायला असणार आहेत, त्यामुळं ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओला कमेंट मात्र नक्की करा. आणि तुमच्या पाहुण्यांना, तुमच्या मित्रांना ही व्हिडिओची माहिती कळाली पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि ते झाल्यानंतर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला 100% क्लिक करा. तर चला तर मग इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही रानभाज्यांची माहिती देणार आहे. तर चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
राम राम राम.
धन्यवाद. राम राम.